नमस्कार मित्रांनो, आज शेतीमध्ये फेरफटका मारला. सोयाबीनची काढणी चालू आहे. आपण पाहू शकता, अतिवृष्टीमुळे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात पावसाचं पाणी साचल्यामुळं पीक स सडून वाया गेलेलं आहे. गुडघाभर चिखलात शे काढणी चालू आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांची अशी दयनीय अवस्था झालेली आहे. मोठ्या प्रमाणात गाळ, चिखल, भिजलेली सोयाबीन नाविलाजास्तव काढून शेतकऱ्याला आशा आहे काहीतरी पदरात पडेल, कमीत कमी खर्च तरी आपला यातून भागेल. मोठं संकट शेतकऱ्यावर आलेलं आहे. यातून पुढील पिकाची तयारी करायची आहे. अजून शेतीत मोठ्या प्रमाणात गाळ, पाणी साचलेलं आहे. गेल्या दोन तीन वर्षापासून शेतकऱ्याची अशी दयनीय अवस्था होत आहे. हा बघा, किती अपार कष्ट करून हे पीक बाहेर काढण्यात चालू आहे. बघू शकता, अशा या साचलेल्या पाण्यात पिकांचं काय अवस्था झाली असेल. शेतकऱ्याच्या पदरात यातून काय पडणार हे माहीत नाही, पण शेतकऱ्यांना ते काढून घेणं गरजेचंच आहे. अशा या अवस्था झालेल्या पिकाची काढणी करून यंत्रातून ते काढण्याचं काम चालू आहे. या ठिकाणी सोयाबीनची अवस्था बुरशी येऊन शेंगा अतिशय चपट्या राहिलेल्या आहेत. कोण जाणे खर्च देखील निघत नाही, परंतु ते शेतकऱ्याला सोडून देता येत नाही.